नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत टम्म फुगलेली चवीला मस्त कुरकुरीत क्रिस्पी अशी पाणीपुरीची पुरी. ही रेसिपी अगदी सोपी आहे. पाणीपुरीसाठी ज्या पद्धतीची पुरी आपणाला लागते अगदी तशीच पुरी आपण इथे आज बनवणार आहोत. या वीकेंडला पाणीपुरीचा बेत करूयात. संपूर्ण रेसिपीचा व्हिडिओ उद्याच्या भागामध्ये तुम्हाला चॅनेलवर पाहता येईल. त्यासाठी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. एक सपाट वाटी भरून बारीक रवा, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने माप इथे घेतलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी चाळून घेतलेला मैदा घेतलेला आहे. अगदी 2 चिमूटभर मीठ घालायचं आहे यामध्ये. सर्व साहित्य हाताने एकजीव करायचं आहे. त्याचबरोबर या साहित्यामध्ये ॲड करूया 1 चमचा कोमट तेल. हे साहित्य मळून घेण्यासाठी मी वापरणार आहे 1 वाटीभर गरम पाणी घेतलेलं आहे. तर आपणाला लागेल इतपत पाणी ॲड करून हे पीठ आपण छान असं मळून घ्यायचं आहे. हा रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे मला 1 वाटी रवा पाव वाटी मैद्यासाठी इथे पाऊण वाटी गरम पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीचा गोळा व्यवस्थित मऊ असा मळून घ्यायचा आहे आणि किमान 30 मिनिटांसाठी आपण तो अशा पद्धतीने झाकून ठेवायचा आहे. साधारण हे पीठ मी 40 मिनिटं भिजत ठेवलं होतं. तुम्ही बघू शकता गोळा व्यवस्थित असा आणखीन जरा घट्ट झालेला आहे आणि पाण्याचा अंश आणखीन शोषून घेतलेला आहे. व्यवस्थित हाताला थोडंसं तेल लावून हे पीठ अगदी मऊसर होईपर्यंत पुन्हा 2 ते 4 मिनिटं मळून घ्यायचं आहे. अगदी छोटेसे गोळे बनवायचे आहेत आपणाला, कारण पाणीपुरीची पुरी ही छोटीशी असते पण टम्म फुगलेली असते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता या पिठाला लाटतेवेळी मैद्याची गरज लागत नाही. तरीही जर गोळा चिकटत असेल पोळपाटाला तर अगदी हलका मैदा शिंपडून घ्या आणि अशा प्रकारे मध्यम जाडीची पुरी आपण इथे लाटून घ्यायची आहे. पुऱ्या लाटून झाल्यावर कापडावर ठेवून घ्यायच्या आहेत. अगदी कडकडीत तेलामध्ये मीडियम फ्लेमवर दोन्हीही बाजूंनी सोनेरी रंग येईपर्यंत ही पुरी आपण तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी मार्केटमध्ये मिळते तशी पाणीपुरीची पुरी रेडी झालेली आहे. चला तर मग उद्याच्या भागात संपूर्ण पाणीपुरीची रेसिपी घेऊन येत आहोत. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.